टोनू, काय मागवले? हा, पनीर चिल्ली. आता घेतो जेवून आणि मग जातो घरी.
अस्मित म्हात्रेची.
काय आहे?
नवीन खरेदी आहे माझी, बघू शकता काहीच पिस्तूल.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? मजेतच असणार तर मजेतच असायला पाहिजे. जय एकविरा, जय आगरी कोली. तर काल आपण गेलतो जेवायला हॉटेलवरती. तर हॉटेलवरून आलो आणि घरची काय घरी काय म्हणजे त्यांच्या घरी काय आपण दाखवलाच नाही. उतर घोडा विडा उतरताना वगैरे, कारण की अशी थंडी होती इकडे, लय बेकार थंडी आहे, म्हणून काहीच घ्यायला भेटला नाही. मी जेवलो होतो तर तुम्हाला काय सांगू. तर आता आपण चाललो बिच्चूरच्या वाड्यावर, जा बिच्चूरला घेऊ आणि डायरेक्ट आपण घाटाला जाऊ. तर दाखवतो पुढे काय होईल त्या, कंटिन्यू आपला ब्लॉग बघत राहा. चला तर पोहोचलो आम्ही आता बिच्चूरच्या वाड्याजवळ.
मस्त गरम पाणी से धुवा एकदम तोल बिल के.
तर आता त्याला त्याची आंघोळ करतात, तर आम्ही पण याची पण याला पण धुतो आता गरम पाण्याने. अस्मित म्हात्रे आणि टोनू त्या खंजीरला उतरवतात.
नाही
ये.
या, चल.
हा, तिकडे होतो ना. क्या हुआ? अरे काय काम करता, येऊ दे, ये. हाय शब्बा.
वा, वागा.
चला आता दाखवतो पिक्चरला.
चल, बघू शकता नवीन खरेदी आमची बच्चा.
आलो पिक्चर जवळ. हे बघा पिक्चर.
नवीन खरेदी अस्मित म्हात्रेची.
काय आहे?
नवीन खरेदी आहे माझी, बघू शकता काहीच पिस्तूल.
आई चवली.
लई रजील आहे तो.
चला तर आता बैल धुवाला गरम पाणी.
सोनूले.
ए चल उठाव. करता आता गरम पाणी आंघोळ बाईची. म्हणून उसको चोल ठीक से. बिच्चूर लावून बांधला तिकडे, तर त्याला पण धुतील आणि मग निघतील. आम्ही पण आता जातो. सीएनजी टाकून येतो, सीएनजी.
अरे सोन्या.
आलो आता सीएनजी टाकायला, पण अशी गर्दी आहे इथं, लय म्हणजे लय बेकार गर्दी आहे.
आता पूर्ण दिसत नाही. आपल्या गाडीत पण एकच सीएनजी आहे, एकच गाडी आहे, म्हणून थांबायलाच लागेल. आता उशीर आता खातो बिस्किट वगैरे आणि मग दाखवतो सीएनजी टाकायला गेल्यावर. आता तर काही दाखवताना येणार नाही. तर आला आपला नंबर एकदाशी, लावले गाडी. मामा फोनावर फोन करतोय. तिकडं सातवा आठवा गट चालू आहे, 29वा गट आपला आहे. तर लावली. चला तर पोहोचलो आम्ही अड्ड्यात. बैल वगैरे उतरवले, इथे बांधून ठेवलेत आता. आणि अस्मित आता चालू आहे 22 वाला गट. तर आम्ही आता 35व्या गटात आमची गाडी पळवणार आहोत 2 नंबर तासाला. सर्वांनी बघा. तर भेटू आता गटाला डायरेक्ट. आम्ही काढतो बैल आता. याचा बिच्चूरचा झाला टोन करून, त्याला मीच धरलेला म्हणून व्हिडिओ ना काढली. आणि अस्मित करतो आपल्या खंजीरचा. हे कैसा पकडा है? ठीक से पकड.
नाही
नाही नाही, छोड छोड छोड. घबरा. हा.
पाणी मारी तर.
मान आली बघ कशी आता. हप. वरती बघ, वरती. हे पाय पुढे घे. तर आता पाणी वगैरे करून झालेलं आहे. तर आता काढतो बैल. आपला 35वा गट आहे. डायरेक्ट लास्ट 25 ते 35 चाललेत गट. तर आता दाखवतो तुम्हाला कसं काय आपला 2 नंबर तासाला गाडी आहे. बघा नंतर बघा. आता काय लेट सांगतो बोलल्यावर नंतर बघा. चलो आता खालती तर बैल था इथं ते एक खंजीर आपला आणि बिच्चूर. तर काही ऐकत नाही, जागे उपत नाही ऐकतो. तर आपला आईला असा गट, तर मग काय थांबायच लागेल इथं. चला आता डायरेक्ट कथा कथाचे व्हिडिओ आपले लाईव्ह मध्ये येणार. चला तर आता आम्ही निघतो डायरेक्ट घरी. आपली गाडी पण पूर्ण खंजीरला घेतला भरून, बिच्चूरला पण भरतो आता. बिच्चूर आणि आपला चॉपरला घ्यायचे आणि बिच्चूरला तिथे ठेवायचे घेतो आणि डायरेक्ट घरी. आला तर आलो आता आम्ही आणि आता खंजीरला उतरवतो.
तो तोंड डावाल माझा.
आणि चॉपर भाई आपला त्याला घरी न्यायचे, खंजीरला इथे ठेवायचे आता. शेरू आणि खंजीर एवन जोडी होईल आता. आणि चॉपर पण आपला इथे बसले बघा. तो जातो आणि त्याला घेऊन डायरेक्ट घरी. तुला थांबणार नाही काय नाही, डायरेक्ट नॉनस्टॉप घरी. चला तर भेटू डायरेक्ट आता घरी गेल्यावर. आता भरतो चॉपरला. तू निघ चल, साईड हो, साईड हो, सोरे असन.
तू छोड, नहीं कुछ होएगा, तू छोड. तो भीतर बाबू.
हाँ बस, चल निकल उधर से.
बस, चल चल, उतर.
निकल.
जा, वो कासरा ले जा.
हा चल, सोड सोड, तू चल, जाईल तो.
थांब थांब, नाही थांब, कासरा पाठी सरकला तर कासरा इकडे येईल.
चल रा, चल. अरे काय शाबाश. धर, बांधा बरोबर.
जा, ऊपर से कासरा फेक जाओ. तू फोन लाव सीध्या ना.
तर आता आपण पोहोचलो कामपोली गावात. तर विच्चूरच्या मालकाला फोन केले आपण, तर तो येत म्हणून आपण आता इथे थांबलो त्यांच्या स्टॉपवर. I love Kampoli. तर मग या पिच्चूरला उतरवतो आणि मग डायरेक्ट आपल्या वाड्यावर जातो. मग आपल्या वाड्यावर चॉपरला उतरवतो, तो तुम्हाला दाखवतो. आलो आता आपण वाड्यावर, तर आपले चॉपरला आपण उतरवतो आता. ला रे जल्दी चल. हाँ, ये वाला पकड़, वो वाला मेरे पास दे. ये वाला पकड़ तू. चल या या या, चल या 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 या, मार, चल ये या ये, चल या. काय शाबास. धीरे धीरे धीरे. तर आपला बादशाह भाई तिकडे. बादशाह बघा, आपला बादशाह तो फक्त ऑर्डर येईल निघणार. आणि चॉपर. तर चला आता बांधतो वाड्यावर, वाड्यात कावेल टाकतो, दाखवतो तुम्हाला. आलो आता बेड्यात, बांधले आता चॉपरला, वाडा वगैरे टाकला त्याला खायला. आणि आपला छोटा बादशाह पण आहे इथं. नाही, गँग आली लगेच. या आपलंच पाठी होता टोनू. तर आपला ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, इथेच ब्लॉग एंड करतो. Bye bye.